कळतच नाही बाबा ह्यांचं असं. परत परत तेच तेच बोलावं लागतं मग.
बरं, हां, ठीक आहे.
कुठून राहिलं आता? कुठून राहिलं?
डाळ भिजवली.
बघ, सगळंच मग मागून राहिलं.
संपूर्ण होळीचा नैवेद्याचा स्वयंपाक झालेला आहे. बघू शकता, कटाची आमटी, मेथीची भाजी, गरमागरम भजी, वरण, इथं नैवेद्याच्या पुरणपोळी, इथं अजून श्रुतिका बनवते पुरणपोळी. या ठिकाणी बघू शकता पापड, कुरवडी, गरम गरम पोळी बघू शकता. तर आता पहिला आपण देवाचं ताट घेऊन जाऊन देवाला नैवेद्य दाखवू. चला. पोळीमध्ये जे गुळाचा वापर केलेला आहे तो पूर्ण गावरान गूळ आहे, लाल कलरचं, जे मला खूप आवडतं आणि ते पौष्टिक असतं.
काय अडकलं? ए, टरबूज आहे का बघ त्याच्याकडं. आणि आमच्यात सारंगी, सारंग आणि ह्यांना खूप आवडती पोळी त्या.
हॅलो गाईज, आज आहे होळीचा सण. आम्ही पुरणपोळी केलेली आहे. चला, मी तुम्हाला दाखवते.
मम्मीचं पण निघेल.
तहान लागली.
गुरुदेव दत्त.
तर नमस्कार, तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे होळी, तर होळीचं स्पेशल म्हणजे पुरणपोळी. मी आज तुम्हाला ना पुरणपोळी कसं करायचं ते दाखवते. तर ही चण्याची डाळ आहे, ज्याला आपण हरभराची डाळ पण म्हणतो. तर मी ही एक वाटी घेतलेली आहे आणि थोडं आपल्याला आमटीसाठी अळण काढायचं आहे, त्यासाठी आपण थोडीशी मूठभर डाळ वरून घालणार आहोत. थोडीशी मूठभर वरून घालायची, म्हणजे आपल्याला ती आमटीसाठी बाजूला काढता येते. आणि आता ही डाळ चांगली आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कुकर लावायचा आहे. तर ही मी आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते डाळ. तर आता मी ही डाळ 2 वेळा धुतलेली आहे. गॅस चालू करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती कुकरच्या आपल्याला शिट्ट्या 9-10 चांगल्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ पूर्ण अशी छान गाळ शिजली पाहिजे आणि आपलं मग पुरण पण व्यवस्थित होतं. आणि आपण असं गॅसची आणि कुकरची पूजा करणार आहोत, म्हणजे आपण जे काही शिजवतोय ते छान व्हावं आणि आपण नैवेद्यासाठी करतोय. आणि आपण थोडीशी अक्षदा, आणि चिमटभर साखर ठेवायची आहे. म्हणजे आपण गॅसची पूजा केलोय आणि कुकर लावलेला आहे. तर आता हे शिट्ट्या होस तर शिट्ट्या झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. चला, तर आता आपलं कुकर झालेलं आहे. हे बघू शकता शिट्टीसुद्धा व्यवस्थित झालेली आहे. आणि हे छोटं कुकर असल्यामुळे ह्याची शिट्टी एक अशी फास्ट होत्यात, त्यामुळे मी 8 ते 10 केले. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार तुम्ही शिट्ट्या करू शकता. आता आपल्याला ह्याचं आळण काढायचं आहे, म्हणजे सगळं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर आता ह्याच्यातलं जे पाणी आहे ते मी आमटीसाठी बाजूला काढते. तर आपण ही सगळी डाळ असं चाळणीत सुद्धा घालू शकतो किंवा ह्याच्यावर एक ताट झाकून आपण त्याच्यातनं पाणीसुद्धा काढू शकतो. असं केलं तरी सर्व पाणी व्यवस्थित निघतं. आणि आता ही डाळ परत आपण कुकरमध्येच घालणार आहोत, कारण आपल्याला ह्याच्यात गूळ आणि सगळं घालून पुरण चांगलं करून घ्यायचं आहे, गूळ वगैरे टाकून मिक्स. पुरणाचं आळण निघालेलं आहे पाणी, तर हे आपण आमटीसाठी वापरणार आहोत. तर हे मी बाजूला ठेवते. मॅशरच्या साहाय्याने असं छान अशी डाळ असं बारीक करून घेऊयात. म्हणजे जास्त आपल्याला पुरण गूळ वगैरे घातल्यानंतर जास्त वाटावं लागत नाही, पटकन होऊन जातं. तर बघू शकता आपलं किती छान मस्त अशी डाळ वाटून झाली आहे. ही बघा. तर आता मी ह्याच्यात आपण जे आमटीसाठी थोडीशी वरती एक वाटी एक मूठ डाळ घातली होती ना, ती मी बाजूला काढणार आहे, कारण आपल्याला आमटीमध्ये घालायची आहे वाटून मिक्सरला. तर मी ही अशी थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवले, म्हणजे आपल्याला ती वाटून आमटीत घालता येईल, त्यामुळे आमटी घट्ट होईल जरा. तर आता आपण गॅस चालू करू बारीक. खूप मोठा नाही ठेवायचा आहे, मोठा ठेवला तर आपण इथंच उभारून सतत हलवत राहायचं आहे. आणि आता हे गूळ जो मी पूर्ण फोडून बारीक करून घेतला आहे, जेवढं वाटी पुरण म्हणजे आपण जेवढी वाटी डाळ घेतली आहे तेवढंच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती थोडंसं साखर घालायची आहे, साखरेमुळं गोडी पण छान येते आणि जरा शाईन पण येतो, चमक पण येतो. तर आता हे बघू शकता अशी थोडीशी साखर घालायची आहे वर.
तर आता हे आपलं आहे असं पुरणाचे म्हणजे डाळीच्या वाटी समप्रमाणात गूळ घेतला आहे आणि थोडीशी साखर घातली. तर आता हे आपण ह्याच्यात घालू. आणि छान असं एकत्र करूयात, एक जीव करूयात. पहिल्यांदा थोडंसं जड जातं, नंतर ना जसं म्हणजे गूळ बारीक होस तोपर्यंत जरा जड जातं. गूळ बारीक झाल्यानंतर खूपच हलकं जातं, पण सतत हलवत राहायचं कारण पुरण खाली लागू शकतं. हे बघा आता हलका झालाय, लगेच गूळ पातळ होतोय कारण मी गूळ बारीक करून घातलाय. किंवा तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता, प्रीमिक्स. पुरण शिजतानाच आपण पुरणामध्ये तेल, हळद आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मी दोन चमचे तेल घातले. असं मीठ चवीनुसार, लई नाही घालायचे, चिमूटभर घातलं तरी चालतं. चवीनुसार म्हणजे खूपच घालायचं असं नाही, चिमूटभर घालायचं आहे. आणि हळद घालायची आहे, म्हणजे आपल्या पुरणपोळी छान अशी पिवळीसर होते. घालायची आपल्याला, म्हणजे आपली पुरणपोळी छान अशी पिवळसर होती. आणि हे सर्व एकजीव करायचं आहे आणि ह्याला म्हणजे खूप वेळ लागतो. तर मी तुम्हाला पुरण शिजल्यानंतर दाखवते. आणि आता मी गॅस मोठा केले कारण की पटकन पुरण होईल, पण आपल्याला सतत कंटिन्यू हात असं हलवतच राहायचं आहे, नाहीतर पुरण खाली लागू शकतं. तर हे आहे आपलं आमटीसाठीचं वाटण, ज्यात आहे कांदा, लसूण, अद्रक, टमॅटो आणि खोबरं आणि कोथिंबीर थोडीशी घालून मस्त बारीक वाटून घेतले. आणि हे आता मी परतणार आणि त्यात आमटी फोडणी टाकणार. तर हे परतोस्तोवर ह्याला झाकण ठेवते कारण की खूप टिपके उडतात. तर आपल्याला असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे कारण की आता सगळं त्याच्यातलं पाणी जे असतं गुळाचं ते पूर्णपणे आटले, म्हणजे मिक्स झाले सगळं ते डाळीमध्ये, बघू शकता. त्यामुळं आता डाळ खाली लागू शकते. आपण कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. ठीक आहे. तर आता आपलं हे पुरण परफेक्ट शिजलेलं आहे. तर आता आपण हे चाळणीत घेऊन त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि ह्याच्यात आता वरून विलायची घालायची. आपण ह्याच्यात सगळं घातलेलं आहे, हळद, तेल, मीठ. तर मी आता गॅस बंद केला आणि आता ह्याच्यात आपण असं मस्त विलायची पूड घालू, विलायची फ्लेवरसाठी. आणि असं छान असं मिक्स करायचं. आताच घातलं तर मिक्स होतं आणि नंतर आपण आता वाटणार आहे ना, मग त्यावेळेस सगळीकडे विलायचीचं पण स्वाद लागतं. नंतर वरून घातलं की मग एकीकडे जाते एकीकडे नाही जात, असं होतं. तर आता मी हे तुम्हाला वाटून दाखवते. तर आता हे मी सर्व पुरण ना एका ह्या चाळणीत काढते पुरणाच्या साहाय्याने, असं प्रेस करत दाबायचं आहे.
तर बघू शकता असं खाली आपलं पुरण येते. तर आता आपण तळण तळून घेऊयात. त्याचबरोबर आपल्याला हे पण तळायचं आहे भजी वगैरे, आणि दुसरीकडे आपलं आमटीचं होतंय. तर आता मी हे तेल घालते. तेल तापस्तोवर आपण भजीचं पीठ मळून घेऊ पटकन. तर नैवेद्याच्या भजीमध्ये कांदा नसतो, त्यामुळं मी फक्त ह्याच्यात मीठ, सोडा आणि ओवा घालणार आहे. तर आपलं वाटण पण झालंय, तेल सोडलंय वाटणाने सगळीकडे व्यवस्थित. तर सोडा घातलाय भजीमध्ये. तर हे मीठ, चवीनुसार मीठ. तर तेल सोडले, आता मी याच्यात तिखट वगैरे घालते. तर हे ओवा, म्हणजे तेल तापल्यानंतर पापड झाल्यावर लगेचच आपल्याला भजी करता येते, नाहीतर मग नंतर मळस्तोवर खूप वेळ होतो आणि तेल पण खूप तापतं. तर आता आमटीसाठी हे आहे कांदा लसूण मिरची पावडर म्हणजे काळं तिखट, हे आहे बेडगी तिखट, हे आहे थोडंसं लाल तिखट काश्मीरी, आणि गरम मसाला, हळद चिमूटभर आणि हिंग. तर आता मी हे सगळं ह्याच्यात घालते. जे पाणी पुरणाचं काढलं होतं ते आपण घालूयात आमटीत. सगळं तिखट वगैरे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे मी. मी आमटी जास्त तिखट नाही केली, पोरं पण खातात त्यामुळे. आणि हे जे आहे आपण वाटलं होती डाळ काढली होती बाजूला आमटीसाठी, ती पण ह्याच्यात घालायची आहे. आमटीत मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे तिखट. तर आता आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर मी गॅस बारीक करते. तर मी हे सर्व तुम्हाला ना तळून घेते आणि मग मी दाखवते. आले 4 होते आधी, आता 3 झाले. नंतर भजी टाकू. तर आपण आता भजी तळून घेऊयात. गॅस तेल खूप तापलंय. तर आमटीला बघू शकतो आपण मस्त असं तेल सुटलेलं आहे छान, आणि अशी छान अशी तर्री आलेली आहे मस्त.
तर बघू शकता आता आपला संपूर्ण असं स्वयंपाक झालेला आहे. यावर अशी मस्त तेलाची धार.
आणि आता पुरणपोळी फुगते. एक साईड मस्त असं कुरकुरीत भाजलेलं आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरनं तेलाची धार. आता या ठिकाणी बघू शकता पुरणपोळी पूर्ण असं टम्म फुगलेली आहे आणि एका साईडने एकदम हवा गेली, लगेच पुरणपोळी बघू शकता एकदम खरपूस खुशखुशीत खमंग अशी पुरणाची पोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी. खूप छान श्रुतिका, मस्त अशी गरमागरम पोळी झालेली आहे. तर या ठिकाणी आपण गाईचं नैवेद्य भरतोय आणि या ठिकाणी आपण देवाचं नैवेद्य आता भरतोय. फायनली आता आपला हा देवाचं नैवेद्याचं ताट भरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय भरलेलं आहे ते सांगतो. कटाची आमटी, मेथीची भाजी, पुरणपोळी, तूप, त्याच्यावरती छोटासा पुरणाचा एक वडा दिसतंय, त्याचबरोबर दूध, भजी, पापड, कुरवडी, वरण भात, तूप. तर हे आपलं संपूर्ण नैवेद्याचं ताट. त्याचबरोबर गाईसाठी आणि होळीसाठी, हे दोन्ही गाय आणि होळीसाठी आपण नैवेद्य भरलेलं आहे. तर आता पहिला आपण देवाचं ताट घेऊन जाऊन देवाला नैवेद्य दाखवू. चला, नैवेद्य दाखवताना नेहमी भात हा पुढच्या साईडला असतो. हे पळी पंचपात्र, कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामी, कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामी. नाही काय करत. तुला मारायचं मी सोबत प्रदक्षिणा जा.